मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक राहुल शेठ पाटील वरपे भिवंडी. आज छान गाडी पळाली नखरे आणि रायबाची. घरचा साज पळतोय आज मुंबई बिंजोरला खूप मोठं नाव आहे. आज दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही बोलता आणि आज पण छान गाडी पळाली. मला वाटतं मैदानामध्ये आज तुमचा घरच्या गाडीचं नाव होता, त्याच्यानंतर ओपनला नाव होता. आजच्या लढतीविषयी सांगा ना, गुलालाविषयी आजच्या.
आरती लढती विषय म्हणजे पहिले अभिनंदन आम्ही करतो तुमच्या चॅनलचा, का आमची मुलाखत घेताबद्दल त्याच्याबद्दल. आज पहिल्यांदाच आम्ही तुमच्या चॅनलवरती बोलतो ना. आज ही शरद झाली, मैत्रीपूर्व झाली. पहिले आज घरच्या गाडीवरचा आमचं नाव होतं बिंजोरला, आम्हाला जोड नाही झाला म्हणून आम्ही ओपन केला. ओपन झाल्यानंतर आमच्या गाडीवर नाव फिरला गेला, पण ही लढत मैत्रीपूर्वक झाली.
बरोबर आहे. आणि मला वाटतं गणपत ड्रायव्हर आज प्रसिद्ध एक ड्रायव्हर म्हणून त्याची ओळख आहे आणि कायम तुमच्या गाडीवर मला वाटतं गणपत ड्रायव्हरच असतं.
नाही, आमच्या गाडीवर पहिला आपला पंकज ड्रायव्हर असतो, संस्कार ड्रायव्हर असतो आणि गणपत गावावर आज पहिल्यांदाच बसलात आमच्या गाडीवर, पहिल्यांदाच बसलात आणि गुलाल करून दिला आम्हाला त्यांनी.
पहिल्यांदाच बसलाय. बरोबर आहे. मला वाटतं आज ड्रायव्हर झाले मुंबईला, पंकज झाला, संस्कार झाला किंवा गणपत झाला, आज या मुंबईला ड्रायव्हर पलतात म्हणजे गाडी अशी पलवतात ना तर कुठल्या प्रकारचं त्यांच्या मनामध्ये भेदभाव नाही. जरी आज तुमच्या गाडीवर असलं उद्या तुमच्या विरोधात पण बसतील ते, पण ते जे मालकासाठी गुलाल आहे ना तो मिळून देतात.
आणि ते कसं साफ मनाचे आहेत, त्याचे पायी म्हणजे नंदीचा गुलाल पाडणं म्हणजे त्यांना जय जाणार नाही, पण ते चांगल्या प्रकारे कोणाची पण गाडी असू दे, कोणाच्या गाडी म्हणजे असं स्वतःची गाडी समजून हाकलतात ते. म्हणजे
बरोबर आहे. आणि प्रत्येक मैदानामध्ये मी बघतो ना तुमचं नाव असतंय बिंजोरला घरच्या गाडीचा, आणि बऱ्याचशा मैदानामध्ये बिंजोरला तुमच्या घरच्या गाडीवर सुद्धा नाव होतो आणि नक्कीच तिथं गुलाल पण तुम्ही मिळवतात. आणि छान ही जोडी पळतोय मुंबई बिंजोरला. या जोडीविषयी माहिती द्या ना, तुमच्या दावणीला कशी काय पहिला?
आता हा बैल आम्ही नाशिकच्या याचे जोडीदार दुसरा होता, लहान पणापासून आणला होता मी आदत असताना, पण आज त्याला मी घडवला आहे. एवढा मोठा आता 7 हाती होईपर्यंत आज तो डायरेक्ट नम्रामध्ये आलेला आहे. आणि हा रायबा आम्ही नाशिकचीच खरेदी आहे, ती पण आता घेऊन आम्हाला आज कमीत कमी 17 ते 18 गुलाल गाडी आहे सतत त्याला घेऊन आम्ही. त्याला घेतल्यापासून आम्ही पुढे चालत चाललो आहे.
मला वाटतंय आज प्रसिद्ध गाडा मालक म्हणून तुमची ओळख झालेली आहे. तुमचा पूर्वीचा काल काही सांगा ना मला.
पूर्वीचा काल म्हणजे आमचे बाबा पण, ही आमची चौथी पिढी आहे, बाबा पण शर्ती स्वतः ड्रायव्हर होते ना, आजोबां पंजोबांपासून ही आमच्यात पिढी चालू आहे. आज आता आमचे मुलं पण या मैदानात येतात, म्हणजे आता आमची चौथी पिढी स्टार्ट आहे याच्यामध्ये.
आणि जो नाव आहे तुमचा मैदानामध्ये गोलू राहुलशेठ पाटील वरपी भिवंडी, या नावाविषयी सांगा ना, नाव मुलाचं.
हां, हा गोलू राहुल पाटील हा माझ्या लहान भावाचा मुलगा आहे. आज आमच्या घरामध्ये लाडका आहे तो, म्हणून आज आम्ही त्याच्या नावाने गाडी चालवतोय.
आणि आताच मगाशी राहुल भोईर आपले समालोचक दादा हा मदतीला कुठे पण धावून येतोय आणि नक्की जिथं पण कोणाला काही अडचण असेल की दादांचा पहिले हात असतोय.
हां,
नक्कीच एक चांगला नेतृत्व तुमचं आहे आणि चांगला तुमच्या मदतीचा हात तुमच्या माध्यमातून पुढे येतोय. नक्कीच त्या गोष्टीचा अभिमान आम्हाला तर आहे. काय तुम्ही बोलाल दोन शब्द की कशा प्रकारे आपण कोणाची मदत केली पाहिजे?
बघा, मदत केलेली बोलून नसतं दाखवायची. पहिली गोष्ट म्हणजे आज आपण केले, त्याला काहीतरी काम असेल, कुठं अडला असेल, काहीतरी केले, आपण आज चांगलं काम करतो म्हणून आज भगवंतानी आज आमची गाडी गुलालाच असते.
आणि जो मुंबई बिंजोरचा आता खेळ चाललाय बघ, तुम्ही बघत असाल स्वतः, तुमच्या दृष्टिकोनातून काय असा खेळ आहे की अजून या खेळामध्ये कुठला बदल हवा आहे की चाललाय असं चांगलं आहे की अजून?
नाही नाही, असा हाय चांगला आहे. आणि फक्त सर्वांनी प्रेमापोटी खेळावा, दोस्ती यारीमध्ये, याच्यात तंटाफंटा म्हणजे असं वादबीद करता नाही कामा. जसं मैत्रीपूर्वक शरद होते तशीच मैत्रीपूर्वक राहा, एकमेकाला हात मिळवत राहा, मैदानात गेले एकामेकाला आवाज द्या, तसंच राहा.
आणि रायबा आणि नखरेच्या आधी तुमच्या दावणीची कुठली बैलं अशी आठवणीची?
रायबाच्या अगोदर आमच्याकडे सूर्या होऊन गेला, लक्की होऊन गेला, डमरू होऊन गेला. त्याच्या अगोदर आमची जुनी बैला होती, आमच्याकडे बावऱ्या पण होऊन गेला. भरपूर बैला म्हणजे 15-20 बैला होऊन गेली.
आणि तुमच्या परिसरामध्ये पण मला वाटतं भिवंडी परिसरामध्ये खूप मोठी मोठी मैदानं होतात, तिथं आम्हाला नाव ऐकायला मिळतोय हा तुमचा वडपे भिवंडीकरांचा. अतिशय छान. आज मुंबईला कुठेही मैदान असो बिंजोरची, नक्कीच दादा उपस्थित असतो तिथे. काय बोलाल?
नाही, आता आम्हाला आवड आहे म्हणून आम्ही येणार आहेत. आणि आज आम्हाला भिवंडी भागात आम्हाला आमची गाडी होत नाही म्हणून आम्हाला इकडे लहान यायला लागतं. आणि भिवंडी भागात आमचे संबंध आहेत, आम्ही संबंधात गाडी होत नाही, त्याच्यापायी आम्हाला इकडे यायला लागते. इकडे पण संबंध आहेत, पण एक प्रेमापोटी एवढे लांब आल्यानंतर गाडी होऊन जाते.
ओले मैदानाच्या काही आठवणी?
ओवल्यामध्ये ना फर्स्ट टाईम आलो आणि फर्स्ट गुलाल घेऊन चाललो आहे.
म्हणजे ही पहिलीच गाडी तुमची ओले मैदानामध्ये, आणि या सीझनला खूप साऱ्या गाड्या झाल्या बघा, पहिल्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या, पण जास्त करून तुम्ही घरचा साज पलवता, काय बोलाल?
हां, पहिलेच पहिलेच घरचाच साथ, कारण का तुमचा आज आम्हाला या बैलाला आज बाहेरून पळत होतो आम्ही बाहेरून, पण आज आम्हाला बैल नसल्यामुळे आम्ही आतून पळत होतो, म्हणून आज आम्ही स्वतःचा बैल घेतला दुसरा, म्हणून स्वतःची घरची गाडी पळवतो. आम्हाला लय लोकांनी आश्वासनं दिली का तुम्हाला आज बैल देऊ, उद्या देऊ, पण कोणी दिला नाही, म्हणून आज आम्ही घरचीच गाडी हाकलतो. ठीक आहे, आम्हाला आमच्याकडनं कोणी मागितलं आम्ही त्यांना नाही बोलणार नाही, पण आम्हाला दिलं नव्हतं म्हणून आम्ही बैल घेतला, म्हणून घरचीच गाडी हाकलणार आहे मी.
बरोबर आहे,
सहसा पहिला घरच्या गाडीला प्राधान्य.
बरोबर आहे. आणि मैदानामध्ये आता भरपूर सारी मैदानं मुंबईला चालू आहेत, नक्कीच हा नाव आम्हाला प्रत्येक मैदानामध्ये ऐकायला मिळेल, काय बोलाल?
हे जोपर्यंत ही जोडी अमर आहे तोपर्यंत नाव राहणारच.
आतापर्यंत घरच्या गाडीची किंवा ओपनला नाव सोडल्यानंतर किती गुलाला काय सांगाल का तुम्ही?
ओपनला आमचं असंच असतं, घरची गाडी तर नाही झाला तर ओपनला नाव राहणारच. आणि रायबा आल्यापासून आमचा 15-16 गुलाल आहे कंटिन्यू.
15वा 16वा गुलाला आहे. बाबांविषयी काय बोलाल? कायम तुमच्या पाठीमागे बाबा खंबीर साथ म्हणून.
आमचा बाबाचा आणि आईचा आशीर्वाद असल्यामुळे आम्ही इथपर्यंत आहे.
बरोबर आहे. आज मुंबईला बघा समालोचक झाले किंवा काही सुट्टी मेकर झाले किंवा आयोजक झाले, आज समालोचकांची प्रशंसा अशी करावी की गाडी सुटल्यानंतर बघा बैलांना पळण्यासाठी एक स्फूर्ती पण मिळते की चला गाडी सुटल्यानंतर आपल्या ड्रायव्हरचा किंवा बैलांचा त्याच्या मालकाचं नाव घेतलं जातोय. काय बोलाल तुम्ही समालोचकांविषयी?
समालोचकासाठी पहिला प्राधान्य मामा आहे आपला, पण त्याच्यानंतर आज मुंबईचा समालोचक असेल तर राहुल भोईर. कारण का गाडी सुटल्यानंतर मालकाचं नाव, पुण्या बैलांचं नाव, अजून म्हणजे सामनीची गाडीचं पण पूर्ण नाव हे घेतला जातो आणि गाडी ड्रायव्हरला म्हणजे गाडी हाकलायला पण मजा येते आणि लोकांना ऐकायला पण मजा येते.
जी आपली संघटना कार्यभार काम करतोय मुंबई बिंजोरला, अतिशय उत्कृष्ट असं संघटनेचं नाव अखंड महाराष्ट्रभर घेतलं जातोय. काय बोलाल याविषयी तुम्ही?
संघटना आपल्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 चाललेली आहे. चांगलं काम करते आपली मुंबई ठाणा रायगड पालघर कमिटी चांगल्या प्रकारे काम करते. सर्वांना असा कोणावर अन्याय विन्याय काय नाही, सर्वांना घेऊन चालते.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि चांगला गुलाल घेतला आणि नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला, कायम तुम्ही गुलालात राहा.
चाल, धन्यवाद तुमचा.